मंत्री भुजबळ नाराज आहेत आणि ते आता होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून बाहेर पडले.
मराठा समाजासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, आपल्या विरोधात आपलेच लोक विरोधात बोलतायत की जी आर खोटा आहे. हा जी आर जर खोटा असता, मराठ्याचं हित याच्यात नसतं, तर आत्ताच बातमी दिली पत्रकार बांधवांनी, Chhagan Bhujbal बैठकीला जाणार नाहीये, जी आर काढला म्हणून तो नाराज आहे, बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो, हा जी आर पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्याच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुंकण दुखत आहे, ही प्रॉब्लेम. आणि याच्याही पुढचं जाऊन सांगतो, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून आपण त्यांना सांगितलं होतं, उद्या बारा वाजेपर्यंत महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक तज्ञ या. काही बारा वाजताच आले, पण काही आपण वेळ दिल्यावर दुसऱ्या दिवशी बारा वाजता आले गुंबळा घालायला. म्हणून विश्वास ठेवू नका, हे तुमचं पोरग आहे, तुमचं पोरग मनोज जरांगे चुकीचं काम करणार नाही. झालं तरी जीव जोस तर तुमच्या लेकरा बाळासाठी लढल. लय लेकरं मोठे केलेत समाजाचे, पुढे लय करणार. विश्वास ठेवू नका, हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिले काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित जी आर काढायचा शब्द व्यासपीठावर घेतला. कमीत कमी दीडशे अभ्यासक तिथं होते, कमीत कमी पन्नास हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं जी आर ओके. पण काय असतं का, हिला नासकी सवय लागली असते मराठ्यांचीच, एक शब्द त्यातला उचलायचा इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ, अरे तुम्ही एवढी मुंबई जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे सत्तर वर्षात न होणारा जी आर काढला पोराओ तुम्ही, किती आनंदी पाहिजे. असल्या याच्यावर असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं. याच्या पुढचं सांगतो, काही मराठ्यांच्या वॉटर मोजणीत केलेला सवय असती, एखाद्याने जर दहा एकर वावर घेतलं, ते पडक होत, त्यांनी नांगरीला ते वावर सुपीक केलं, पण तिथं नांगरीत आणि दहा जण होते, त्यातला एक असा होता, तर दहा एकर वावर घेतला गाड्यानं, दहा जण आहेत, दहा जण म्हणल्या मायाला तो वावर घेतलं, चांगलं केलं गाड्या, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर झाली. म्हणजेच हैदराबादच्या गॅजेट विषयी बोलतो.
चांगलं लेकरा बाळाला विशेष भाकर दिली. पण त्यात एक जण असा होता किंवा म्हणला वावर नांगरीलं, सगळं केलं, लेकरा बाळाला विशेष भाकर दिली गड्या, पण मायला तो बाण टोकरीला नाही, बांध फोडायला पाहिजे होता सगळा. म्हणजे काय, त्यांनी लेकरा बाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे, किंवा शेत घेतलं तर आयकर, त्यांनी लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली, घेऊन नाही आणून त्याला त्याला बांध फोडण्यात रस होता का, मारामाऱ्या झाल्या पाहिजे. यांना जी आर निघाला याच्यात आनंद नाही, मराठी मोठे झाले याच्यात नाही, मुंबईत कुटाकुटी व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला, आणि मी आहे ना, देतो तुम्हाला गॅजेटियर, पुरे मराठी आरक्षणात घातलं की मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्र. शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले. भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
ही बैठक होती ओबीसी नेत्यांची.
पुन्हा आणखीन एक बातमी आणली. मराठा बांधवांनो, आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका की ज्यांना वाटतं हे अमुक चुकीचं आहे, तमुक चुकीचं आहे, असं राईट काम होणार आहे ना मराठी हो. दुसरी बातमी आली पुन्हा की तो Chhagan Bhujbal बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकांना विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिले, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाही. हे याला कोलीच चला समजून घ्या. Chhagan Bhujbal जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला घातला तेव्हा आता ओबीसीची बैठक घेतोय अशी पत्रकारांचं म्हणणं आहे, मला माहित. पण गेले मराठे आरक्षणात गेले हे शंभर टक्के आता सिद्ध झाले.
हे विरोध होतोय.
येणाऱ्या सोमवारी कोर्टामध्ये या जी आर बाबत हरकत घेणारी याचिका दाखल केली जाणार आहे.
बघा मराठ्यांना पुन्हा बातमी आली, ह्यो जर जी आर खोटा असता तो उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारी Chhagan Bhujbal मराठीत वाटोळ व्हावं. आणि आपले म्हणते जी आरच खोटा, आमकाच आनंदाचं काय वीरजनच काय नाही, निर्भीड राहायचं, वीरजन नाही फिरजन नाही काय नाही. अरे गेले मराठे झालं सरसकट. ए मराठा बांधवांनो एक सांगू, तुमच्या कल्याणासाठी मी दाखवतो सगळे सोयरे. जाऊन दे, आता बोलायचं नव्हतं, बोल कवरलायला मनात ठेवायचं. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेवर आणखीन अभ्यास सुरू आहे. त्यांनी त्याच्यावर आपल्याला दोन महिन्याची वेळ मागितली. मराठा आणि कुणबीवर दोन महिन्याचं दाखव. मी दाखवलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक जी आर पाहिजे. त्यावर अठ्ठावन्न लाख नोंदी, तीन कोटी मराठा आरक्षणात. थोडा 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 घास खाल्ल्यावर कसं पचत हे सांगतो तुम्हाला. पुन्हा सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक जी आर पाहिजे. ये कुठं बघितलं, सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होती का? मराठा आणि कुणबी एक जी आर निघतो का? तर दोन्ही गॅजेट घेऊन टाकले मी. ओले ओले खाणे कळलं ना मराठ्याला. म्हणून हे फालतू जे चार दोन आहेत ना अभ्यासक, यांचं डोकंच बिचळलंय. हे काय करतंय नेमकं? दोन्ही गॅजेट घेतल्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्यो सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं, लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं. मला सांगा, मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर खाली काय घंटी राहिली? झालं ना सर सकट.
पण त्यांनी हरकत घेणारी याचिका,
पण हा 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 जी आर जो आहे
याचा अर्थ मी सगळे सोयरे पण सोडणार नाही आणि मराठा आणि कुणबी एक हे पण जार सोडणार नाही. पण लक्षात ठेवा, एकदाच जर वंजळभर खाल्लं तर नरड्यात फसण्याची शक्यता असते आणि समाज हरण्याची शक्यता असते. म्हणून एक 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 घास जर खाल्ला, तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या तरी पचणार, पण एकदाच दोन खाल्ल्या तर त्या नरड्यात गुंतून तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट करण्याची शक्यता. म्हणून मी शांततेत केलं, शांततेत गेलो, शांततेत आणलं, पण येताना जी आर आणले, आता ड्राफ्ट नाही आणले.
पण तोच तोच जी आर ज्यावेळेस हरकत कोर्टामध्ये दाखल केली जाईल त्यानंतर हा जी आर अडचणीत सापडेल किंवा संपुष्टात येईल असं वाटतं नाही.
कोर्टात टिकेल का? टिकेल का?
कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्तावेजी गॅजेटियर. माननीय न्यायदेवता सरकारी दस्ताऐवज जर असेल, सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही. उदाहरणार्थ कोणी जर म्हणला हे जजच नाही, मान्य आहे का कोणाला? मग राष्ट्रपतीनं, राज्यपालानं, विधी व न्याय विभागानं केंद्राच्या नियुक्त केलेले जज कुणी म्हणन काय ह्यो जज मामा कामाचा नाही, कायदेशीर नाही, कायदेशीरच आहे, तसं दस्ताऐवज येतो, तो कोणीही नाकारू शकत नाही ना मराठवाड्याच्या गॅझेटियरचा ना सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा. मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे. आता आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावा लागणार आहे, कारण यांना मराठ्यांच्या वाटोळ्याशिवाय काही करताच नाही आलं. उभ्या आयुष्यात त्यांनी समाजासाठी काय केलं तर काहीच नाही नाव ठेवण्याशिवाय. म्हणून आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच.
पण हेच हैदराबादचे गॅजेट आहे, तो ऑलरेडी शिंदे समिती जेव्हा नोंदी.